जय दादा संजय जाधव युवा फाउंडेशन यांच्या वतीने भव्य रक्तदान शिबिर आज दिनांक 15 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 9 ते 2 यावेळेस वारी गावामध्ये आयोजित करण्यात आले होते. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा बँकेच्या माजी संचालिका सौ चैतलीताई काळे व सोमय्या इंडस्ट्रीजचे मॅनेजिंग डायरेक्टर श्री सुहास घोडगे यांच्यासह वारी ग्रामपंचायतीचे सदस्य सौ सोनाली महापुरे, राधाबाई पठारे, माजी सरपंच बद्री आप्पा जाधव, उपसरपंच विजयराव गायकवाड जाधव तसेच सदस्य संदीप भाऊ जाधव यांच्यासह जयदादा संजय जाधव युवा फाउंडेशनचे सर्व सदस्य, पदाधिकारी व वारी गावातील सर्वच स्थानिक स्वराज्य संस्थेचे पदाधिकारी, ग्रामस्थ, तरुण वर्ग बहुसंख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाला यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी विशेष करून या फाउंडेशनचे प्रतीक हिवाळे, ज्ञानेश्वर भारूड, आकाश बोर्डे, जगताप प्रशांत, विशाल मोरे, गणेश महापुरे, मनोज वरकड, सार्थक चव्हाण, सचिन आहिरे, आदेश आदमाने, संतोष उशीर, योगेश खेमनार, रोहित दिघे व त्यांचा परिवार यांच्यासह तरुण वर्ग बहुसंख्येने उपस्थित होता. अध्यक्षीय भाषणामध्ये सौ चैतलीताई काळे यांनी या फाउंडेशनच्या वतीने करण्यात आलेल्या भव्य रक्तदान शिबिराचे या ठिकाणी कौतुक केले. Aapala Maharashtra न्यूजसाठी संपादक अमीन शेख, अहमदनगर.
2 मिनिटं आपण इकडे लक्ष द्यायचंय, ताई आपल्याला संबोधित करतील.
जयदादा संजय जाधव युवा फाउंडेशन वारी यांनी आयोजित केलेले रक्तदान शिबिर हे पहिल्यांदाच आयोजित केलेला हा कार्यक्रम आहे. तर खरोखर वारीमधील सर्वच तरुण मंडळ जे एकत्रित आले, त्याचबरोबर आपण सर्व वडीलधारी माणसं, ग्रामपंचायत सदस्य, त्याचबरोबर इथे सोमय्या इन्स्टिट्यूटचे पण आलेले आहेत, तर त्यांचे सगळ्यांचेच खरोखर मी खूप खूप मनापासून कौतुक करते की आपण या नवीन फाउंडेशननी चालू केलेल्या या नवीन अशा कार्यासाठी एकत्रित आलो. त्याचबरोबर ग्रामीण रुग्णालयातील सर्वच जणांना ज्यांनी ज्यांनी यासाठी सहकार्य केलं, मॅडम असतील, त्याचबरोबर इतर सर्व स्टाफ असेल, आणि आज इथे शिर्डी इथून आलेल्या रक्त आपल्या फाउंडेशन यांचं नाव श्री साईबाबा संस्थांचंच आहे. अच्छा, तर खरोखर रक्त म्हटलं की हे मी माझा एक छोटासा किस्सा सांगते की मलाच काल परवाच कुणीतरी एक सांगितलं की आता महिलांची डिलिव्हरीचा प्रश्न होता. आता सध्या खूप इझिली रक्त मिळून जातं, परंतु ओ निगेटिव्ह अशी महिला परवाच दिवशी मला कॉल आला होता की ताई आम्हाला रक्त पाहिजे, पण ओ निगेटिव्ह आहे, जे एकदम रेअर आहे. आणि अशा या परिस्थितीमध्ये ती महिला डिलिव्हरीला गेली, भिल समाजाची महिला होती नाटेगावची, तिच्याकडे तिच्याबरोबर कुणीच नाही, नवरा नाही, काही नाही, एक मोठा मुलगा आहे आणि डिलिव्हरीला गेलाय आणि रक्त नाही म्हणून डॉक्टर कोणी घ्यायला तयार नाही. परंतु अशा परिस्थितीमध्ये ज्यावेळेस त्यांचा फोन आला त्यावेळेस आपल्यासारख्या ज्या ब्लड बँक्स आहेत त्यामधूनच कुठेतरी एक आशा आपल्याला मिळती. आणि मी तिथे आपल्या इथे कोपरगावमधील ब्लड बँकेला फोन केला व तिथून लगेचच उपलब्ध करून मिळाल्यामुळे त्या महिलांना याची जाण नव्हती की कुठं जावं, कुठून आणावं आणि तिला हे माहीतच नाही की माझा रक्तगट कोणता आहे तेच माहीत नाही तिला. म्हणजे तिथे गेली आणि डॉक्टरने सांगितलं आता करावं लागेल, पण तुमचं आता सीझर करावं लागेल म्हणे, सीझर करावं लागेल म्हणून रक्त पाहिजे, तर किती बॅग लागतील, तर 2 तरी लागेल म्हणे. आणि अशा या परिस्थितीमध्ये खरोखर आपल्या सर्व जणांचे मी मनापासून कौतुक करेल की आपण सर्व मोठ्या संख्येने इथं आज रक्तदान करणार आहात आणि एवढ्या मोठ्या संख्येने एवढे तरुण मुलं जर इथं आलेले आहेत नक्कीच ते सर्वच जण देणार आहे. सगळ्यांना असं वाटतं की काय होणार आहे माझे रक्त देऊन, खूप रक्त आहे ब्लड बँकमध्ये. पण खरं सांगायचं तर हे तुम्हाला सांगतील की जे काय रक्त घेतलं जातं ते रक्त ज्यावेळेस ते सेंट्रीफ्यूग करतात त्यामधले वेगवेगळे जे असतात, म्हणजे आपण बघतो वेगवेगळ्या पेशे असतील, WBC, RBC, त्याच्यानंतर प्लेटलेट्स, हे सगळं वेगळं करण्यात येतं. आणि काय काय फक्त रक्त जे असतं ते फक्त 72 तास तुम्ही एकमेकांना वापरू शकता, ते परत वापरू शकत नाही. म्हणून आपण जे काय रक्त देतोय ते लवकरात लवकर कुणाला तरी उपयोगात येईल. जर ते उपयोगात नाही आलं तर ते लगेच त्याचे प्लेटलेट्स बाजूला करून घेतात. सगळ्या गोष्टी ते तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त ते सांगू शकतील, बरोबर बोलते ना मी? तर खरोखर आपल्या सर्वांनाच आज आपण जे काय रक्तदान करणार आहोत त्याबद्दल मी मनापासून खूप खूप कौतुक करते व फाउंडेशन मधील सर्वच युवा जे मेंबर्स आहेत त्यांचे पण मनापासून कौतुक करते की तुम्ही हा कार्यक्रम इथं आयोजित केला व आपल्या गावातील सर्वांनाच तरुण मुलांना यासाठी प्रोत्साहन करताय की आपण रक्तदान केलं पाहिजे. आणि खरोखर सगळ्यात मोठं दान सगळेजण सांगतात आणि खरीच आहे की सगळ्यात मोठं दान हे रक्तदानच आहे. तुम्ही कुणाची तरी कळत न कळत तुम्ही जीव वाचवू शकता. याचा अर्थ असा नाही आहे की मी इथं रक्त देते मग काय होईल, पण खरं सांगायचं तर तुमच्यासाठी पण चांगलं आहे रक्त देणं. कारण की पुरुषांमध्ये आपण बघतो की महिलांमध्ये पाहिलं तर हार्ट अटॅक लवकर नसतो, 50च्या पुढे येतात, परंतु पुरुषांमध्ये आजकाल आपण बघतो की तरुण मुलांना पण येतात. तर खरं तर त्यांनी रक्त जर दान दिलं तर ते जर रक्त गेलं की नवीन रक्त तयार होतं शरीरामध्ये. आणि असं सांगितलं गेलेलं आहे की वर्षातून किमान एकदा किंवा दोनदा तरी प्रत्येकाने रक्तदान दिलं पाहिजे. तुम्ही जुन्या काळामध्ये पहा, पंचकर्म करायची, त्यामध्ये रक्त काढलं जायचं, बरोबर आहे. त्यामुळे आपल्या सगळ्यांना विनंती असेल की आपण प्रत्येकाने जेवढ्या तरुण मुलांना सांगता येईल, जेवढे जण आपण सर्वांचं ज्यांचं ज्यांचं हिमोग्लोबिन चांगलं आहे, ज्यांना कोणते आजार नाही आहे, अशा लोकांनीच रक्तदान करावं अशी मी तुमच्याकडे विनंती करणार आहे. आपली शुगर, बीपी या सगळ्या गोष्टी असतील तर त्यांनी नाही करायचंय, ज्यांना नाही आहे काही त्यांनीच करायचंय. आणि ते सगळे तुम्हाला सांगणारच आहे त्याबद्दल. परंतु माझी आपल्या सगळ्यांनाच विनंती आहे, महिलांना देखील विनंती असेल, इथे आत्ताच आपले डायरेक्टर देखील आलेले आहेत, तर त्यांचे देखील स्वागत आहे. व त्याचबरोबर आपण सर्वच जण महिलांनी पण मुलींना सांगावं, एकच मुलगी दिसतीये मला, परंतु हिमोग्लोबिन महिलांमध्ये कमी असल्यामुळे खूप कमी महिलांचं देणं घेतात ते, परंतु ज्यांचं ज्यांनी ॲटलिस्ट चेक तरी केलं पाहिजे की तिथपर्यंत तरी जावा, तुम्हाला तिथपर्यंत गेल्यावर कळेल. ते HB check करतील, ब्लड ग्रुप चेक करतील आणि मगच घेतील, तसे ते घेणार नाही, वजन वगैरे चेक करतील. आणि ज्यांनी ज्यांनी रक्त देणार आहेत, माझी विनंती असेल की आपण इथे नाश्त्याची सोय केली असेल त्यांच्यासाठी, तर प्लीज तुम्ही नाश्ता घेऊन जावा. आपल्याला असं वाटतंय की आता थंडी आहे, ऊन नाही आहे, पण थंडी सकाळी आहे आणि आता बाहेर थोड्या वेळाने गेलं तर कडक ऊन आहे. अशा वातावरणामध्ये जर तुम्ही रक्त देऊन जर उन्हामध्ये गेले तर चक्कर येते, बरोबर आहे. तर म्हणून आपल्याला विनंती आहे की आपण ज्यांनी ज्यांनी रक्त द्याल त्यांनी देखील नाश्ता करायचा आहे, थोड्या वेळ इथंच बसायचं आहे 20 मिनिटं आणि मग बाहेर जायचं आहे. तर एवढंच मी आपल्याला इथं सांगू इच्छिते व खरोखर आपल्या सगळ्यांचेच मनापासून खूप खूप कौतुक करते व मला इथे बोलवल्याबद्दल देखील आपले मनापासून आभारी मानते, कारण की अशा या चांगल्या कार्यक्रमांसाठी नेहमीच यायला खूप आनंद वाटतो की एखादं फाउंडेशन, एक नवीन तरुण मुलांचं फाउंडेशन आहे ज्यांनी हे काय होतं खूपदा आपण विसरून जातो, म्हणजे जे आपल्यातून गेले आपण त्यांना काहीतरी आधार करण्यासाठी आपण कार्यक्रम कसे घ्यावेत. खरोखर मला असं वाटतं की ज्या कार्यक्रमातून दुसऱ्यांना जीवदान मिळेल असा हा जो कार्यक्रम आपण आयोजित केला आहे त्याबद्दल मी खरोखर आपल्या सर्वच फाउंडेशनमधील युवकांचे जे जे काही श्रद्धांजली आज आपण इथे त्यांना या कार्यक्रमाच्या मार्फत आपण देणार आहोत, मला वाटतं नक्कीच ती खूप एक वेगळी श्रद्धांजली अशी वाहणार आहोत आणि हे तुम्ही प्रत्येक वर्षी करावं अशी मी तुमच्याकडे विनंती देखील करेन, कारण की खूप गरजेचं आहे. आणि किती पण तुम्ही त्यांना विचारा, कधी पण गेलो तर रक्त ते नाही म्हणणारच नाही. ब्लड बँक्सला गरजच आहे आणि त्यांची इच्छाच असते की आपल्यासारख्यांनी पुढे येऊन ब्लड बँकचे कॅम्प्स घ्यावे. तर म्हणून आपण सर्वांनीच या कार्यक्रमांना प्रतिसाद दिला त्याबद्दल मनापासून आभार. एवढंच बोलते, माझे दोन शब्द संपले.
सांगितल्याप्रमाणे रक्तदान हे महादान आहे.
आपण ज्याला देतो त्याचा पण प्राण वाचतो आणि जो रक्तदान करतो त्याचे पण आरोग्य व्यवस्थित होतं, ब्लड पण व्यवस्थित सर्क्युलेशन होतं. त्या परत एकदा मी फाउंडेशनचे अभिनंदन करतो.
15 डिसेंबर रोजी जाधव परिवाराने जो स्वर्गवासी जयदादा जाधव यांच्या युवा फाउंडेशनद्वारे जे रक्तदान शिबिर आयोजित केलं आहे, त्याचा एवढा प्रमाणात प्रतिसाद बघून खूप आनंद झाला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक वेळेस माणूस जेव्हा हे जग सोडून जातो त्याला थोड्याच दिवसात विसरलं जातं, पण जाधव परिवाराने हे नवीन नवीन उपक्रम करून जे जय दादाला लोक न विसरून पुढे चांगले प्रकारे नवीन नवीन उपक्रम जे ठेवलेत, आता बी जो रक्तदानाचा जो उपक्रम राबवलाय त्याच्यात एवढ्या प्रमाणात संख्या उपस्थित झाली आणि जाधव परिवाराने याच्यानंतरही बऱ्याच प्रमाणात चांगले कार्यक्रम करीत राहो अशी मी त्यांना विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
आपण या ठिकाणी भव्य रक्तदान शिबिर हे आयोजित केले आहे. रक्तदानाचे प्रमुख आपण जयदादा संजय जाधव युवा फाउंडेशन वारी यांच्या वतीने आपण वारी गावामध्ये प्रथमच श्री साईबाबा संस्थान रक्तपेढी ही या ठिकाणी बोलून रक्तदान आयोजित केले आहे. तर रक्तदान म्हणजे सर्वश्रेष्ठ दान. रक्तदान हे आपण बघितलं की रक्त म्हणजे हे सर्वात पुण्याचं काम आहे. आपण एखाद्याला पैसे देऊ शकतोय, एखाद्याला आर्थिक मदत करू शकतोय, पण रक्त हे जगातलं असं आहे की आपण विज्ञान बघितलं तर विज्ञानामध्ये सर्व गोष्टी आपण बनवू शकतोय. सर्व गोष्टी या जगामध्ये बनवता येतात. एकमेव रक्त हे असं आहे की आपण या जगामध्ये बनवू शकलो नाही. कोणतंही विज्ञान आणि कोणताही वैज्ञानिक आजपर्यंत रक्त बनवू शकलेलं नाही. तर रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. आपण या ठिकाणी बघू शकता, युवकांचा, तरुणांचा अतिशय चांगल्या प्रकारे प्रतिसाद आपल्याला भेटलेला आहे. हा प्रतिसाद बघून खरोखर आमची कमिटी, सर्व ग्रामस्थ, युवकांचे आभारी आहे. आपण त्यांचा सत्कारही ठेवला आहे. या कार्यक्रमासाठी कोपरगावच्या आमदार यांच्या श्रीमती चैतालीताई काळे या ठिकाणी येऊन गेल्या. त्यांनी रक्तदानाविषयी आपल्याला दोन शब्द सांगितले, मोलाचे शब्द सांगितले. त्यांनी त्यांच्यावरती आलेला एक प्रसंग सांगितला. ओ निगेटिव्ह हे रेअर ब्लड ग्रुप आहे. ते ब्लड ग्रुप भेटत नव्हतं एका महिलेला, त्यांनी ते मिळवून दिलं. त्यांच्या हातून ते पुण्य त्यांनी कमवलं. तसेच आपण या ठिकाणी जयदादा संजय जाधव यांना कधी आपण विसरू शकणार नाही. असे उपक्रम भविष्यामध्ये राबवणार आहोत. त्याचं आपण सर्व नावलौकिक पुढं कसं करता येईल, आपल्याला आपला ग्रुप किंवा आपल्या ग्रुपमधील सर्व सदस्य यांना दवाखान्याची असो, कोणत्याही गोष्टीची अडचण या ठिकाणी जर आली रक्ताची, तर सर्वप्रथम जयदादा संजय जाधव युवा फाउंडेशन हा अग्रेसर राहील, पुढे राहील. कुठेही आपल्याला अडचण आली तर आपण या ग्रुपला संपर्क साधू शकता. धन्यवाद.